सोलापूर शहरातील M I D C म्हणजेच अक्कलकोट road M I D C या परिसरात असलेल्या सेंट्रल हँडलूम या कारखान्याला आज भीषण आग लागली. पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास आग लागली आणि अग्निशमन विभागाकडून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालं आणि सुरुवातीला सकाळी साडेसात आठ वाजण्याच्या सुमारास तीन कामगारांचा ज्यांचा मृत्यू झालेला होता त्यांचे मृतदेह ताब्यात घेण्यात आले. त्याच्यानंतर त्यांना शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र आणखीनही काही जण आतमध्ये जे की मालकांचे कुटुंबीय आहेत आणि कामगार आहेत ते अडकल्याची माहिती मिळाल्यानंतर रेस्क्यू ऑपरेशन मोठ्या प्रमाणात करण्यात येत होतं. एन टी पी सीचे अग्निशमन विभाग असो किंवा सोलापूर महानगरपालिकेचा अग्निशमन विभाग असो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे सगळेजण मिळून आणि सोबतच पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी या सर्वांमार्फत या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. या सगळ्या रेस्क्यू ऑपरेशन नंतर बारा साडेबारा वाजण्याच्या सुमारास दुपारी आग आटोक्यात आणण्यात आली. त्याच्यानंतर आतमध्ये अडकलेल्या काही लोकांना काढण्यासाठी अथक प्रयत्न करण्यात येत होते. मात्र दुपारी अडीच ते तीनच्या दरम्यान आत अडकलेले पाच जणांचा मृतदेह देखील सापडल्यानंतर त्यांना सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात आणण्यात आलेला आहे. म्हणजे एकूण सकाळी सापडलेले तीन मृतदेह आणि दुपारून सापडलेले पाच मृतदेह असे एकूण आठ जणांचा या आगीमध्ये मृत्यू झाल्याची माहिती, अत्यंत दुर्दैवी अशी माहिती समोर आली आहे. या आठ जणांची नावे अशी आहेत की त्यापैकी चार जण जे आहेत या ठिकाणी काम करत होते. कामगारांची नावे आहेत मेहताब बागवान, मेहताब बागवान यांची बायको आयेशा बागवान आणि मेहताब बागवान यांची मुलगी हिना शेख आणि मेहताब बागवान यांचा मुलगा सलमान बागवान असे चार कामगार आहेत. तर या जे सेंट्रल हँडलूम कारखाना होता त्याचे मालक असलेले जे मृत्यू पाहिलेले आहेत त्यांचं नाव असं आहे की ते उस्मान मंसुरी त्यांचं नाव आहे. त्यांच्या मालकाचं जे नातू आहे तो अनस मंसुरी आणि नातवाची जी बायको आहे ती शिफा मंसुरी आणि नातवांचा म्हणजे त्यांचं जे मूळ मालक आहेत उस्मान मंसुरी यांचा जे पंतू आहे ते एक वर्षाचा आहे केवळ. त्या एक वर्षाचा मुलाचं नाव सुद्धा युसुफ आहे, युसुफ मंसुरी. असे कुटुंबीय एकूण पाच लोक, एकूण कुटुंबीय चार लोक आणि कामगारांची चार लोक असे एकूण आठ जणांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. सध्या त्यांच्यावरती सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये या ठिकाणी शवविच्छेदनाची प्रक्रिया सुरू आहे. नातेवाईक मोठ्या प्रमाणात आक्रोश देखील करत आहेत आणि कामगारांचे नातेवाईक आणि मालकांचे नातेवाईक हे मोठ्या प्रमाणात तिथं गर्दी केल्याचं देखील पाहावयास मिळत आहे. विशेष म्हणजे सोलापूरसाठी ही अत्यंत सगळ्यात मोठी आतापर्यंतची आगीमधील दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. या आगीत एकूण आठ जणांचा मृत्यू झाल्याचं एकंदरीत आपल्याला पाहावयास मिळत आहे.